नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज मंगळवार दिनांक 15 एप्रिल 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 459. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की कर्मचाऱ्याचे निलंबन झाल्यानंतर त्याला 90 दिवसाच्या आत दोषारोपपत्र दिलं नाही तर त्याला सेवेत पुनर्स्थापना करण्याशिवाय गत्यंतर नाही, असा सर्व निर्णय सर्वोच्च न्यायालयाने अजय कुमार चौधरी विरुद्ध भारत या अत्यंत प्रसिद्ध अशा निकालपत्रात दिलेला आहे. आता हा निकालपत्र आहे 16 फेब्रुवारी 2015. ह्या निकालपत्र हे जे दिलेलं आहे ते मी व्हिडिओ क्रमांक 132 यामध्ये याची चर्चा केली आणि ते गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक व्हिडिओ क्रमांक 132मध्ये दिलेली आहे. मित्रांनो, याच निर्णयाच्या आधारे महाराष्ट्र शासनाने 9 जुलै 2019ला एक शासन निर्णय काढला आणि त्या शासन निर्णय स्पष्ट त्यांनी दिलं की अजय कुमार चौधरी विरुद्ध भारत सरकार या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने जे निरीक्षण नोंदवलं ते आपल्या निर्णयामध्ये म्हटलं आणि त्याच्यामध्ये म्हटलं की जर कर्मचाऱ्याला 90 दिवसाच्या आत दोषारोपपत्र दिलं नाही तर त्याला निलंबन मागे घेऊन सेवेत पुनर्स्थापना करण्याशिवाय गत्यंतर नाही. आता ह्या निकषाच्या आधारे आज आपण ज्या प्रकरणामध्ये चर्चा करतोय त्या प्रकरणामध्ये मात्र 90 दिवस निलंबनाखाली राहिल्यानंतर देखील त्या कर्मचाऱ्यांना सेवेत पुनर्स्थापना केली नाही आणि म्हणून त्यांनी मॅटकडे अर्ज केला आणि मॅटनी ते निलंबन रद्द केलं. आणि मग याच प्रकरणाची आज आपण किंवा हे जे निकालपत्र मॅटनी दिलेलं आहे त्या निकालपत्राची चर्चा आपण आज करणार आहोत. आता या प्रकरणामध्ये वस्तुस्थिती काय होती आपण पाहूया. हे जे अर्जदार आहेत, कोण अर्जदार आहे? एक 4 अर्ज आहेत. सरिता दत्तात्रय सहारे विरुद्ध डीन ससून हॉस्पिटल, याच्याबरोबर आणखीन 3 अर्जदार आहेत. चारही प्रकरणामध्ये एकच इश्यू असल्यामुळे चारही प्रकरणं लक्षात घेऊन एकच आदेश मॅटनी काढलेला आहे, ज्याची आपण आज चर्चा करताय. जो मॅटनीचा जो अर्ज निकाल दिलेला आहे तो 23 तारखेला आता निकाल दिलेला आहे, त्याची आपण चर्चा करणार आहोत. आता हे जे अर्जदार आहेत हे ससून हॉस्पिटलमध्ये या स्टाफ नर्स म्हणून काम करत होते. आता त्यांच्या म्हणण्याप्रमाणे की 6व्या वेतन आयोगाप्रमाणे एक वेतन निश्चिती व थकबाकीची त्यांना मिळायची होती आणि ती मिळेल अशी त्यांना अपेक्षा होती. आता त्यांच्यामुळे काय झालं, यांच्या खात्यामध्ये एक 3 लाखाहून अधिक रक्कम जमा झाली आता रकमा जमा केल्यानंतर डीनच्या कार्यालयाने जेव्हा कॅशबुक आणि बँकेचं रिकन्सिलेशन केलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की कॅशबुकमध्ये हे पैसे दिल्याची नोंद नाही, परंतु बँकेमध्ये मात्र डीनच्या नावाचं जे खातं आहे त्याच्यामध्ये डेबिट पडलेलं आहे. म्हणजे थोडक्यात इथे काहीतरी घोटाळा झालेला आहे. ऑब्व्हियस होतं की पैसे जर गेले तर त्याची नोंद कॅशबुकमध्ये असलं पाहिजे. आणि म्हणून मग प्रशासनाच्या जेव्हा लक्षात आलं की ह्याच्यामध्ये काहीतरी काळं बेरं असावं अशी त्यांना शंका आली आणि म्हणून त्यांनी या अर्जदारांना 20 ऑगस्ट 2024 रोजी चौकशीसाठी बोलावलं. आता चौकशी केल्याने चौकशीमध्ये हे निश्चित झालं की ह्या रकमा परस्पर, म्हणजे जो ड्रॉइंग डिस्बर्सिंग ऑफिसर नाही पण त्याच्या हाताखालचा जो अधिकारी आहे त्यांनी परस्पर या रकमा अर्जदारांच्या बँकेच्या अकाउंटमध्ये केले आणि रोखवकीमध्ये मात्र नोंद नाही. आता मग हे झाल्यानंतर त्यांनी बोलत चौकशी समितीची स्थापना करण्यात आली, कारण हे एवढं मोठं प्रकरण 23 ऑगस्ट 2024ला आणि मग 23 ऑगस्ट 2024ला जी चौकशी समिती नेमली त्या चौकशी समितीने निष्कर्ष काढला की याच्यामध्ये 4,18,62,942 एवढ्या रकमेचा अपहार झालेला आहे. आणि म्हणून डीन यांच्यातर्फे बंड गार्डन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला की पूर्वीचं जे इंडियन पिनल कोड त्याच्याखाली 420, 407, 409 रेड विथ 34, म्हणजे ह्या सर्व अर्जदार आणि इतर काही अधिकारी यांनी संगनमताने ही रक्कम आपल्या खात्यात वळवून घेतली असा त्यांच्यावर आरोप झाला. आता मग साहजिकच कर्मचाऱ्यांना हे जे चार अर्जदार आहेत, चारही अर्जदारांना काय पुन्हा फौजदारी गुन्हा दाखल झालेला आहे. आणि मग त्या कारणावरून म्हणा की अर्जदारांना 12/9/2024 रोजी महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम 4(1) अन्वये कर्मचाऱ्यांना निलंबन करण्यात आलं. आणि त्यांनी जेव्हा त्यांना चौकशीसाठी जेव्हा बोलावलं होतं ते चौकशीसाठी त्यांनी स्पष्ट त्यांनी पुन्हा अर्जदारांनी एक निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की हा जो पैशाचा अफरातफर झालेली आहे त्यामध्ये आमचा काही सहभाग नाही. आम्हाला आमच्याकडे जे पैसे आले ही वस्तुस्थिती आहे, पण सहाव्या वेतन आयोगाच्या वेतन निश्चितीमुळे जी थकबाकी होती ती थकबाकी आली आहे असं आम्ही समजलो आणि त्यामुळे आम्ही काही अफरातफर करण्याचा उद्देशच नव्हता आणि त्यामुळे आणि त्यानंतर आम्हाला काही दोषारोपपत्र वगैरे काही दिलं गेलेलं नाही आहे आणि म्हणून आमची सेवेत पुनर्स्थापना करावी आणि पुनर्स्थापना करावी असे आदेश डीन ससून हॉस्पिटलला यांना द्या. आता या ठिकाणी जे शासनातर्फे जे सादरकर्ता अधिकारी होते त्यांनी सांगितलं की या गुन्हा नोंदवण्यापूर्वी प्राथमिक चौकशी केली आणि अर्जदारांच्या खात्यामध्ये फ्रॉड्युलंटली म्हणजे खोटे कथन करून बेकायदेशीरपणे रकमा जमा झालेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांचं जे निलंबन केलेलं आहे हे योग्यच आहे. त्यामुळे त्यांनी अर्जदारांनी केलेले अर्ज तुम्ही काढून टाकावेत, <clears throat> dismiss करावेत, असे म्हणणं आपल्या सादरकर्ता अधिकारी म्हणजे शासनातर्फे जे वकील होते त्यांनी मांडलं. आता याच्यामध्ये ऑब्व्हियसली प्रश्नच एवढाच होता की अजय कुमार चौधरी या सर्वोच्च न्यायालय निर्णयाप्रमाणे 90 दिवस निलंबनाला होऊन गेलेले आहेत आणि तरी देखील यांचं काही हे झालेलं नाही आहे. आणि म्हणून मग त्यांनी मॅटनी काय म्हटलं, मॅटनी अजय कुमार चौधरी विरुद्ध भारत सरकार हा जो सर्वोच्च या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय दिला आहे तो त्यांनी उद्धृत केला आणि त्यानंतर या निर्णयाच्या आधारे शासनाने निर्णय जो काढला आहे 9 जुलै 2019 तो देखील त्या ठिकाणी उद्धृत केला. आणि त्यामध्ये शासन निर्णयामध्ये जसं म्हटलेलं आहे की 90 दिवसाच्या आत दोषारोपपत्र दिलं पाहिजे आणि जर दोषारोपपत्र दिलं असेल तर त्याच्या प्रकरणाचा निलंबनाचा आढावा घेतला पाहिजे आणि मग ते निलंबन चालू ठेवायचं किंवा नाही असं या ठिकाणी केलं पाहिजे. आता या प्रकरणामध्ये निलंबन आदेश 12/9/2024ला काढलेला आहे आणि 12/9/24ला म्हणून जर 90 दिवस जर म्हटले तर 10, 11, 12, 12 डिसेंबर 2024मध्ये 3 महिने होऊन गेले आणि पण अजूनही यांच्याविरुद्ध दोषारोपपत्र निर्गमित केलेलं नाही आणि त्यामुळे निलंबनाचा आढावा घेण्याचा प्रश्नच नाही, कारण 90 दिवसाच्या दोषारोपच पत्र दिलेलं नाही आणि त्यामुळे या अर्जदारांची सेवेत पुनर्स्थापना करणं गरजेचं आहे असा निष्कर्ष मॅटने काढून या अर्जदारांना 7 दिवसाच्या आत अर्जदारांच्या पुनर्स्थापनेचा आदेश काढावा, त्याबरोबर अर्जदारांना जी थकबाकी वगैरे द्यायला ते, कारण निलंबन आता रद्द केलं असल्यामुळं त्याच्या जो काही थकबाकी नियमाप्रमाणे असेल ती देखील 2 महिन्यात द्यावी असा मॅटने आदेश काढला. मित्रांनो, आज या व्हिडिओ ह्या प्रश्नाने 2-3 प्रश्न उद्भवतात ते मला या ठिकाणी नमूद केलं पाहिजे की या ठिकाणी 4 कोटी एवढी रक्कम गेलेली आहे. आता अर्जदारांचं म्हणणं आहे की त्यांनी त्यांचा काही सहभाग नाही वगैरे, हे ठीक असेल, पण निलंबन केलेलं आहे, चौकशी समितीमध्ये त्या म्हणण्याचं नोंदवलेलं आहे आणि त्यामुळे या प्रकरणामध्ये फौजदारी गुन्हा नुसता दाखल करून उपयोग नाही, तर या कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध दोषारोपपत्र दिलं पाहिजे. फौजदारी न्यायालयीन प्रकरणामध्ये दोषारोपपत्र निर्गमित व्हायला म्हणजे चार्जशीट ज्याला म्हणतो ती कोर्टामध्ये जाईल, त्याला फार वेळ लागेल कारण इन्व्हेस्टिगेशन पूर्ण होऊन वगैरे. पण या ठिकाणी डीन यांना निश्चित डिस्क्रिशन होतं की या ठिकाणी प्रकरण तर आहे फौजदारी प्रकरण, पण त्याबरोबर विभागीय चौकशी करावी किंवा नाही याचा निर्णय घेणं आवश्यक होता. आणि तशी जर त्यांनी विभागीय चौकशीचा निर्णय घेतला असता, कारण या ठिकाणी कर्मचाऱ्याच्या बँकेच्या खात्यामध्ये रक्कम झालेली आहे आणि ती रक्कम त्यांना ड्यू नव्हती, कुठल्या तरी अधिकाऱ्यांनी फ्रॉड्युलंटली ती रक्कम केलेली आहे आणि त्यामुळे याच्याविरुद्ध विभागीय चौकशी करावी किंवा काय असा निर्णय घेणं आवश्यक होतं. आणि विभागीय चौकशी केली असती तर दोषारोपपत्र त्यांना निर्गमित केलं असतं. या प्रकरणावरून शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी बोध घेतला पाहिजे. काय बोध? की ज्या ठिकाणी एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध फौजदारी प्रकरण झालेलं आहे त्या ठिकाणी, म्हणजे त्या फौजदारी गुन्हा दाखल झालेला आहे, अशा प्रकरणामध्ये त्या कर्मचाऱ्यालाच निलंबन तुम्ही जरी केलं तरी त्याच्याविरुद्ध विभागीय चौकशी करावी किंवा काही याचा निर्णय जाणीवपूर्वक घेणं आवश्यक आहे. आणि तसं एक कर्मचाऱ्याच्या विरुद्ध एकाच वेळी फौजदारी कारवाई व विभागीय चौकशी करता येऊ शकते. आणि म्हणून या प्रकरणामध्ये विभागीय चौकशी करावी किंवा याचा निर्णय जर झाला असता आणि विभागीय चौकशी जर आदेश केली असती तर मात्र आणि दोषारोपपत्र निर्गमित केलं असतं तर साहजिकच मॅटनी जे अजयकुमार चौधरी विरुद्ध भारत सरकार या निर्णयाच्या आधारे जे निलंबन रद्द केलं तर केलं नसतं. आता दुसरा प्रश्न या ठिकाणी आहे की जो कायदेशीर मुद्दा याच्यामध्ये येतो की जेव्हा एखाद्या कर्मचाऱ्याला फौजदारी गुन्हा दाखल झाला या प्रकरणावरून जर निलंबित केलं तर मग तिथे जे फौजदारी गुन्ह्यामधला चार्जशीट व्हायला खूप वेळ लागणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कोर्टामध्ये 90 दिवसाचे दोषारोपपत्र झालेलं नाही या कारणावरून न्यायालयाने 90 दिवस झाले म्हणून त्या कर्मचाऱ्याची सेवेत पुनर्स्थापना करणं हे कितपत कायदेशीर होईल याचा अभ्यास म्हणजे विधी व न्याय विभागाशी चर्चा करून सामान्य प्रशासन विभागानं हे जे 9 जुलै 2019चं परिपत्रक शासन निर्णय निर्गमिला आहे त्यावर सविस्तर मार्गदर्शक सूचना देणं आवश्यक आहे. या संदर्भात मागे मी देखील एकदा केलं, मी एक मेल पण पाठवली ती सामान्य प्रशासन की या संदर्भामध्ये स्पष्ट आदेश काढले पाहिजे. 2019च्या शासन निर्णयामध्ये ते असं म्हटलं आहे 90 दिवसाच्या आत दोषारोपपत्र निर्गमित झालं नाही तर कर्मचाऱ्याची सेवेत पुनर्स्थापना करावी याशिवाय पर्याय राहत नाही. हे असं मोघम म्हणण्यापेक्षा सर्वंकष बाजू करून स्पष्ट शासन निर्णय निर्गमित करणं आवश्यक आहे. यानिमित्त मी शिस्तभंगविषयक अधिकारी यांना विनंती करीन की त्यांनी सामान्य प्रशासन विभागाकडे विचारणा करावी की ज्यावेळेस फौजदारी प्रकरण एखाद्या त्या प्रकरण कर्मचाऱ्याविरुद्ध फौजदारी प्रकरणामध्ये गुन्हा नोंदवलेला आहे या कारणाहून जर कर्मचाऱ्याचं निलंबन झालं तर त्याकरता जर त्या ठिकाणी विभागीय चौकशी सुरू करणं आवश्यक नसं असं जर मत झालं तर 90 दिवस झाल्यानंतर त्याला सेवेत त्या कर्मचाऱ्याची सेवेत पुनर्स्थापना करणं आवश्यक आहे का, याच्या संबंधात अजय कुमार चौधरी विरुद्ध भारत सरकार यासंबंधी इतर काही जे सर्वोच्च न्यायालय त्याचा अभ्यास करून या ठिकाणी स्पष्ट अशा मार्गदर्शक सूचना काढावी, अशा तऱ्हेची विनंती शिस्तभंगविषयक अधिकारी असतील, कार्यालय प्रमुख असतील, विभागीय प्रमुख असतील यांनी सामान्य प्रशासन विभागाकडे करणं आवश्यक आहे. मित्रांनो, येथेच थांबतो. व्हिडिओ छोटासा आहे, आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा. आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत येत्या शुक्रवारी एका नव्या व्हिडिओसोबत आणि त्या व्हिडिओद्वारे आपण विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं दिली जाणार आहेत. नमस्कार. नेहमीप्रमाणे सरिता दत्तात्रय लहारे व इतर जी 4 प्रकरणं आहेत त्यामध्ये जो मॅटने निर्णय दिला आहे 28 मार्च 2025ला, तो निर्णय मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सर्व संबंधितांना विनंती की त्यांनी हा निर्णय डाउनलोड करून त्याचा अभ्यास करावा, जेणेकरून त्यांच्याही ज्ञानात भर पडेल आणि विशेषतः शिस्तभंगविषयक अधिकारी या अशा प्रकरणात योग्य तो निर्णय घेऊ शकतील. पुनश्च धन्यवाद.